मोहोळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती आस्था दाखवत स्वतःच्या रक्ताने शाई करून परभणी येथील घटनेचा निषेध व्यक्त केला. मोहोळ येथील यशोदा कांबळे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या शहराध्यक्ष आहेत. त्यांनी परभणी येथील घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती असणारी श्रद्धा दाखवत स्वतःच्या रक्ताने निवेदन लिहित घटनेचा निषेध व्यक्त केला.